मित्र हो, नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकीरा या कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड, भाग क्रमांक 13. सूर्य हळूहळू वर आला. त्याची सोनेरी कोवळी किरणं चिंचेच्या पानावर बसून झोके घेऊ लागली. हिरव्या निवडुंगावर पिवळा सोनेरी प्रकाश उधळला गेला. गावची गुरं गावंदरीला आली. माणसं कार्यक्षम झाली. विष्णुपंत मळ्याकडे निघाले. त्यांच्या घोड्याच्या टापा ऐकून फकीरा भानावर आला. पंतांचा घोडा चिंचेखाली येऊन थांबला. एवढ्याशा पोरांसाठी पंतानं घोडा थांबवला याचं मांगवाड्याला आश्चर्य वाटलं. आपल्या त्या प्रचंड घोड्याच्या पाठीवर झोके घेत रोखून पाहत पंत म्हणाले, फकीरा, काय झालं? काय नाही आबा. फकीरा हसला. नाही कसं, तुझा चेहराच सांगतोय. आबा, सावळा नाना गेला. कुठं? बेळगावला. हो, बेळगावला. मग तुझं काय म्हणणं आहे? का गेला? हे ऐकून पंतांना पेच पडला. थोडा विचार करून ते म्हणाले, त्याला गुन्हेगार म्हणून सरकारनं हद्दपार केलं आहे. त्यानं काय गुन्हा केला? काहीच नाही. तसा सरकारकडे मुळी पुरावाच नाही. मग हे कोण विचारणार सरकारला? आलं लक्षात, विचारलं पाहिजे आणि मीच ते विचारीन. तू जा घरात. पंतांचा घोडा थडाड करून उडलं आणि धावत निघाला. फकीरा घराकडे वळला. दौलती दारात उभा होता. राधा बाहेर आली. मांग जमली. दौलती म्हणाला, काय विचारलंस पंतासनी? सावळनानाबद्दल. मग काय म्हणाले ती? सरकारला विचारणार आहे ती. हे ऐकून मांगांचं काळीज डोंगरा एवढी झाली. आता आपले दिवस सुखाचे येणार. जर पंत सातारला गेले भांडले तर हा कायदा बोथट होईल आणि आपल्या मागची लांडगेतोड संपेल. दुःख मिळवू आणि सुखी होऊ. आपल्या घरात, आपल्या पांढरीत पसाभर का होईना, आपल्या या जमिनीत इथं जन्मलो तिथंच आपली हाडं पडतील आणि तसंच व्हावं असं मांग म्हणत घरोघर गेले. आणि 15 दिवसानंतर पंत साताऱ्याला रवाना झाले. विष्णुपंत कुलकर्णी साताऱ्यात पोहोचले तेव्हा त्यांच्याबरोबर भैरू रामोशी होता. साताऱ्याचा घाट चढताच चोरांची फार भीती असते म्हणून तो सनदी शिपाई या नात्यानं पंताबरोबर गेला होता. कचेरीपुढंच त्यांना दुलारी मांग भेटला. त्यानं पंतांना नीट ओळखलं नाही, मात्र भैलूला चटकन हेरलं आणि तो तावानं पुढं आला. कंच्या गावचं? त्यानं जवळजवळ आडवं येऊन उभं राहत विचारलं आणि पंत म्हणाले, आम्ही लांब तिकडं. अरपर गावाला नाव बीव काय आहे का नाही? हे ऐकून भैरू चिडला. त्यानं दुलारीला ओळखलं. तो काहीतरी बोलणार इतक्यात पंत म्हणाले, आम्ही वाटेवा गावचे. तू?
मला ओळखलं का? त्यांचा हा प्रश्न ऐकून बहिरू म्हणाला, नाही ओळखलं. का, तू कोण राजाबीजा आहेस काय? ते तुला आता दिसेल, पण माझंच नाव आहे दुलारी वाघमारे. तू कोणी काय आहेस? वाट सोड, पंतांचा आवाज चढला. तू कोण हे जाणून घ्यायला मी आलो नाही. मी प्रांतसाहेबांना भेटणार आहे. हेनं त्या दिवशी मला मारलं, माळाच्या दगडाच्या पाया पडायला लावलं, दुलारी चिडून म्हणाला. आणि मग पंतांच्या लक्षात आलं की हा त्या दिवशी खोताबरोबर आला होता. यालाच पकडून चावळीत ठेवला होता आणि बहिरूला बरोबर पाठवला होता. वाटेत बहिरूला याला मारलं म्हणून हा चिडला होता. मग तू का आला होतास? पंत रागानं म्हणाले. आता वाट सोड, नाही तर घोडं अंगावर घालेन. त्याने टाच मारली आणि गडबड वाढली. अधिकारी बाहेर आले आणि दुलारी नरमला. पंतांना प्रांतांना ओळखून कचेरीत नेलं. बहिरू एका झाडाखाली बसला. विष्णुपंत कुलकर्णी हा काटेकोर वृत्तीचा माणूस आहे याची सरकारी अंमलदारांना कल्पना होती. त्यांच्याशी बोलताना जपून बोलावं लागतं हे लक्षात येऊनच प्रांतसाहेबांनी बोलायला सुरुवात केली. हां बोला, काय का येणं केलं होतं? मी दरवर्षी इकडं सज्जनगडावर येत असतो दर्शनाला, तसाच आलो होतो आणि तुम्हाकडं एक गाऱ्हाणं घालायची पाळी आहे. मग बोला ना, काय गाऱ्हाणं आहे? प्रांतमध्येच म्हणाला. तुम्हाला पाहून मला आनंद झाला, सांगा काय? माझ्या गावचा एक मांग 8-10 वर्ष बेळगावला नेऊन ठेवला आहे. बरं मग पुढं? प्रांतानं टक लावून पाहत प्रश्न विचारला आणि पंत म्हणाले, तो माणूस सनदशीर शिपाई आहे, त्याचा इनाम आहे, पण तो बेळगावात आहे. त्याचा असं आहे, प्रांतमध्येच आपलं म्हणणं मांडत म्हणाला, अशी माणसं वाईट असतात, त्यांच्या बाबतीत सरकार विचार करणार नाही. अशी म्हणजे कशी? पंतांनी प्रश्न केला. अशी म्हणजे चोरटी, प्रांत शांतपणे बोलू लागला. ही माणसं भुरट्या चोऱ्या करून जनतेला हैराण करतात, त्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास उडतो आणि इतर बंडखोर प्रवृत्तींना चेव येतो. म्हणून अशी माणसं नव्हे, ही डांबरट जमातच आहे, तिला क्षमा नाही असं म्हणू नका, पंत समजावणीच्या स्वरात म्हणाले. सरसकट गव्हाबरोबर किडे रगडणं हा राज्यावरचा विश्वास दृढ करण्याचा मार्ग नव्हे असं माझं मत आहे. सरकारनं दुःख बघून डाग देणं न्यायाला धरून होणार आहे. मान्य आहे, प्रांत म्हणाला. अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. मुळीच नाही, पंत एकदम म्हणाले. तसं असतं तर सावळा मांग 10 वर्षे बेळगावला राहिलाच नसता. मुक्याचं जाण कोण होत नाही. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केल्यामुळं त्याला भुरटा चोर समजून नव्हे, ठरवून गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये हद्दपार केलं आहे. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केली होती, याला पुरावा काय आहे? पंतांनी मोजक्या शब्दात प्रांतांना पेच घातला. आणि सावळा हद्दपार झाल्यापासून त्या भागात शांतता झाली आहे असं सरकारचं मत आहे का? हा पंतांचा दुसरा सवाल ऐकून प्रांत बिचकला. तो म्हणाला, त्याला गुन्हेगारी जमातीचा कायदा. हो, पण तो इसम गुन्हेगार आहे का? पंतांनी लगेच प्रश्न केला आणि प्रांत म्हणाला, मी स्पष्ट बोलू? जरूर जरूर, तुम्ही गैरअर्थ काढू नका, प्रांत म्हणाला. मांग रामोशी जातींना हाताशी धरून काही उच्चवर्णीय लोक बेबंदशाही निर्मित आहेत. ते लोक खून दरोडे करतात आणि हे प्रतिष्ठित लोक आपलं घर सोन्यानं भरतात आणि तेच त्या गुन्हेगार लोकांचं समर्थन करीत सुटतात. झालं तुमचं? पंत अगदी शांतपणे म्हणाले. माझ्या भागात एकही दरोडा पडलेला नाही, तेव्हा माझ्या घरात सोनं येण्याचा संभव उरत नाही आणि मी एका गुन्हेगाराचं समर्थन करण्यासाठी आलेलो नसून एका सनदशीर शिपायाची न्याय्य बाजू सरकारच्या कानावर घालण्यासाठी आलो आहे. हे समर्थन नसून मी म्हटलं त्याप्रमाणे हे गाऱ्हाणं आहे. माझे शब्द तुम्हाला लागले, प्रांत दिलगिरीच्या सुरात म्हणाला. परंतु माझ्या म्हणण्याचा असा अर्थ घेऊ नका. नाही घेत, पंत चढत्या सुरात म्हणाले. ज्या जमातीला स्वतःच्या जातीचं नाव सांगणं ज्या कायद्यानं अशक्य करून ठेवलं आहे त्या जातीचं समर्थन करणाराही दोषी मानला जाणार याची मला कल्पना आहे. परंतु मी समर्थन करत नाही हे लक्षात घेतलं तर मी दोषी ठरत नाही. म्हणून माझी विनंती की सावळाची बाब गंभीर आहे, ते आपण विचारात घ्यावी, नाहीतर त्याच्या जमिनीचा लिलाव करण्याची तरतूद. हे ऐकून प्रांत स्तब्ध झाला. थोडासा विचार करून तो म्हणाला, पंत, मी सावळाची चौकशी करतो, असं म्हणून तो थांबला आणि एकदम आठवून परत म्हणाला, आणि हो, परवाच तुमच्या एका गावच्या एका मांगानं म्हणे त्या शिगावच्या खोताचा हात तोडला, याचा अर्थ काय? हा काय प्रकार आहे? सरकार या गोष्टीचा गंभीरपणे विचार करीत आहे. हे ऐकून पंत म्हणाले, मग मी म्हणतो त्याही गोष्टीची तुम्ही खास नोंद घ्यावी की त्याच खोतानं जोगणीची वाटी घेऊन निघालेल्या एका मांगाचा रिवाज म्हणून आमच्या हद्दीत शिरून डोकं मारलं आणि ते वेशीला टांगलं. ही फार लांबची गोष्ट नसून अवघ्या 10 वर्षापूर्वीची आहे. आणि तीच वाटी परत नेण्याचा प्रयत्न करीत असताना त्याचा हात मारला गेला, डोकं नाही. त्याचं डोकं सहज मारता आलं असतं आणि धार्मिक बाब म्हणून कायदाही काही करू शकला नसता. प्रांत डोळे विस्फारित म्हणाला, तुमच्या गावचे मांग इतके लढाऊ आहेत? आणि छातीकडून पंत म्हणाले, लढाऊ आहेत, भुरटे नाही. खोतानं ज्याचं शिर मारलं त्याच्याच मुलानं खोताचा हात तोडला. मी म्हणतो असा संयम पाळणारी दुसरी जात नाही. म्हणजे खोत ही जोगणी परत नेत असताना हा प्रकार घडला तर? प्रांत म्हणाला. त्यावर पंत म्हणाले, आणि त्या कामी तुमचा दुलारी मांग त्या खोताला मदत करीत होता. आम्ही त्याला सहज अटक करून सरकारी नोकर म्हणून सोडला. रिवाजाप्रमाणे त्याचं डोकं मारणंही सहज सोपं होतं. हे ऐकून प्रांताला राग आला.
त्यानं लगेच दुलारीला बोलून घेतलं आणि विचारलं, जोगणीच्या दंगलीत तू होतास? हो होतो, पण बघत होतो. खोटं बोलतो आहे, पंत म्हणाले. यानं ती वाटी हिसकून खोताला दिली. काय खरं का? पंत डाफरला आणि दुलारी रडू लागला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला बाबरखानानं सांगितलं. मग खोटं का बोललास? प्रांत चिडला. माझ्या गावचे मांग असले नाहीत, पंत म्हणाले. म्हणूनच सांगतो, मांग जात इथून तिथून सारखी धरता येत नाही, कारण मुळापोटी केरसुणीही पैदा होत असते. मग प्रांत काहीच बोलला नाही. पंत उठून सज्जनगडावर जाण्यासाठी निघून गेले. कबूल केल्याप्रमाणे सातारचा दपाटा बेळगावला गेला. सावळाच्या वर्तनाची नोंद सातारला आली आणि त्याची हद्दपार रद्द झाल्याचा हुकूम करण्यात आला. सावळा गावी आला तेव्हा नाचत आला. त्याला हर्षवायू व्हायची पाळी आली होती. आल्याबरोबर त्यानं फकीराचे पाय धरले. दौलती, राहीबाई, राधा यांच्या पाया पडून तो गावात गेला. पंतापुढं त्यानं दंडवत घातलं. आता मी माझ्या पांढरीत मरण, माझी बायका पुरं मला बघतील असं म्हणत तो गावभर फिरला. भैरूला कडकडून भेटला. आता आपण कोणाच्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही, आगळीक करायची नाही, बायकापोरात कष्ट करून जगवायचं. कष्टानं मातीचं सोनं होतं, वाईट कायदा कुत्र्यावानी असतो असं तो सांगत फिरला. सावळा आल्यानं त्या घरात नवा तजेला आला. मांगांना धीर वाटला, गावालाही बरं वाटलं. एक जवळचा दुरावलेला दिलदार माणूस जवळ आला म्हणून फकीरालाही आनंद झाला. फकीराच्या शब्दावर पंत सातारला गेले आणि सरकारशी भांडले. म्हणूनच सावळाला नवा जन्म आला. फकीरानं त्याला माणसात आणलं, नाहीतर तो कुजून मेला असता असं मांग म्हणू लागले. फकीराच्या शब्दांची किंमत त्यांना समजली आणि त्या वयात ते त्याला आपला कर्ता पुढारी समजू लागले. आणि त्या वयात ते त्याला आपला कर्ता पुढारी समजू लागले. मित्रांनो, फकीराचा हा जो एकूण प्रवास आहे तो तत्कालीन जीवनपद्धती, समाजाच्या शासनकर्त्यांचे दीनदुबळ्यांवरती होणारे अत्याचार, अन्याय, जुलूम आणि त्याचबरोबर काही कर्मचारी वा काही गावातील प्रतिष्ठित आपल्या पदाचा वापर करून कसं समाजालाही नागवत होते याचं मोठं द्रष्ट चित्रण या कथेत आहे. ही कादंबरी अजून पुढे जाते. आज मात्र आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.